इस्लाम आणि मी. दोस्तो, माझा इस्लाम धर्मासोबतचा प्रवास हा माझ्या आयुष्यातला एक असा अविभाज्य भाग आहे ज्यामुळे माझी जडणघडण होऊ शकलेली आहे. मला या प्रवासानं शिकवलं की माणसाच्या मनात तुच्छता नेमकी निर्माण होते तरी कशी. मला इस्लामसोबतच्या प्रवासामुळेच कळालं की माणसाच्या विचारात, त्याच्या रोजच्या व्यवहारात अस्पृश्यता आणि मेंटल ब्लॉक कसे निर्माण होतात. एकूणच जर बोलायचं झालंच तर इस्लाम धर्मासोबतच्या प्रवासाने मला बऱ्यापैकी प्रगल्भ बनवलेलं आहे. नवी भाषा, नवी संस्कृती आणि नवीन इझम कसा अभ्यासायचा हे शिकवलं. पण तरी जेव्हा मला दावत इस्लामसाठी विचारलं गेलं तेव्हा मी त्यांना विनम्रपूर्वक नकार दिला होता. आता पहा की एका बाजूला मी असं म्हणतोय की इस्लाम धर्मासोबतचा माझा जो प्रवास होता, माझं जे एक्सपोजर होतं किंवा इस्लाम धर्मासोबतचं मला जे एक्सपोजर मिळालं होतं त्यामुळे मी प्रगल्भ झालो असं म्हणतोय, माझी वैचारिक जडणघडण होण्यास प्रचंड मदत झाली, तरी देखील इस्लामचं आमंत्रण मी का नाकारलं यावर मला छोटीशी चर्चा करायची आहे. आजचा हा व्हिडिओ पूर्णतः माझा वैयक्तिक अनुभव आहे. मला जे कळालं, जे वाटलं ते मी बोलणार आहे. या व्हिडिओतील एकूण एका विधानाची जबाबदारी ही पूर्णतः माझी आहे. या व्हिडिओत ज्या ज्या व्यक्तींची नावे मी घेणार आहे ते सर्व माझे स्नेही आहेत. त्यांची मी यासंबंधी परवानगी जरी घेतलेली नसली तरी त्यांची काहीच हरकत असणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून मी इतका कॉन्फिडंटपणे सगळं काही बोलू शकतोय. तर सुरू करूया चर्चेला. तत्पूर्वी नेहमीचं आपुलकीचं आवाहन, तुम्ही व्हिडिओ पाहता, अगदी पूर्ण पाहता, कारण प्रत्येक व्हिडिओचा वॉच टाईम हा 90% जास्त आहे, म्हणजे खूप मोठा आहे. म्हणजे एकदा व्हिडिओ पाहायला तुम्ही सुरुवात केली ना की तो तुम्ही पूर्ण पाहताच. मग चॅनल सबस्क्राईब करायला का बरं विसरून जाता? तर चला लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि हो, जर या कंटेंट क्रिएशनचा, या स्वतंत्र पत्रकारितेच्या कामाचा दर्जा तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही आम्हाला फुल न फुलाची पाकळी म्हणून आर्थिक सहकार्य देखील करू शकता. त्यासंबंधीच्या डिटेल्स मी इथे दिलेल्या आहेत. तर सुरू करूयात आजच्या चर्चेला. चर्चेची सुरुवात करताना दावत इस्लाम आणि दावत इस्लामी या दोन संकल्पनांमधला फरक मला आधीच सांगणं महत्त्वाचं वाटतं. दावत इस्लाम म्हणजे कोणत्याही मुसलमान व्यक्ती अथवा संस्थेकडून गैरमुस्लिम व्यक्तींना इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी आमंत्रण देण्याची एक शानदार प्रक्रिया असते. अशाच प्रकारची प्रक्रिया बौद्धांमध्ये असते, त्याला दीक्षा देणे म्हणतो आपण. ख्रिश्चॅनिटीमध्ये प्रेयरचं आमंत्रण दिलं जातं. त्या पलीकडेही अनेक प्रकार आहेत त्यांचे इन्व्हिटेशन देण्याचे. हे झालं दावत इस्लामबाबत. आणि आता दावत इस्लामीबद्दल बोलूयात, त्यांच्याबद्दल माहिती करून घेऊयात. दावत इस्लामी ही पाकिस्तानमधली सुन्नी इस्लामिक संघटना आहे. या संघटनेद्वारे जगभरात त्यांनी खूप साऱ्या शैक्षणिक संस्था सुरू करून ठेवलेल्या आहेत. दहशतवादाचा मुकाबला करणाऱ्या शांततेचा जागतिक उपदेशाशी त्यांचा संबंध आहे असे ते म्हणतात.
भारतातही त्यांनी अनेक राज्यांमध्ये शैक्षणिक संस्थांना आर्थिक मदत केलेली आहे. ही मदत ते त्या त्या प्रांतातील राज्य सरकारांच्या मार्फत पोहोचवत असतात. कारण ATG किंवा FCRA, तुम्हाला माहिती आहे ना, संस्थांना जे लागतं ATG आणि FCRA, त्या FCRAच्या अंतर्गतच ही फंडिंग पुरवता येते आणि ती सर्व राज्य सरकारी आणि केंद्र सरकारी यांच्या देखरेखीखालीच असतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो की दावत इस्लामीने सर्वात जास्त धर्मदाय काम म्हणजे धर्मादाय रक्कम जी आहे ना, ती उत्तर प्रदेशात केलेली आहे. योगी आदित्यनाथ यांच्या सरकारच्या दरम्यान त्यांनी केलेली आहे. मीडियानं मधल्या काळात बराच आकांत केला होता की पाकिस्तानमधली फंडिंग भारतात येते, पाकिस्तानमधल्या पैशांनी इथल्या मदरशांना किंवा इथल्या शैक्षणिक संस्थांना पोचलं जाते, अशासारख्या खूप साऱ्या बातम्यांमध्ये पसरल्या होत्या. पण जेव्हा खरंच समोर आलं तेव्हा आपोआप सगळं प्रकरण शांत झालं. विश्वास बसत नसेल तर थोडंसं यूट्यूबला सर्च करून पहा, तुम्हाला या संबंधातल्या बऱ्याच बातम्या मिळतील. या दोन संकल्पना आधीच का स्पष्ट केल्या मी? कारण मी दावत इस्लामला नाकबूल केलं होतं आणि तेही विनम्रपणे. उगाच लोक गैरसमज करून घ्यायचे की मी पाकिस्तानमधल्या संघटनेशी संबंधित आहे आणि जनसुराज्य कायद्याचा जो लवकरच पास होणार ना आपल्या राज्यामध्ये, त्याच्या चौकटीत मी सापडून जायचो. म्हणून हे स्पष्टीकरण मी आधीच देणं योग्य समजलं. बाय the way, माझा संबंध त्या संघटनेशी नाही, ज्यांचा कोणाचा आहे त्यांचा उल्लेख मी आत्ताच करून झालेला. असो, आता येऊयात मुख्य विषयाकडे. मी कोणत्याही धर्माचा समर्थक नाही आणि त्याच पातळीवर मी कोणत्याही धर्माचा विरोधकही नाही. धर्म ही खूप पर्सनल गोष्ट असते. धर्माचा स्वीकार, धर्माचं आचरण हे आपल्या परिघापुरतंच असलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आपला परिघ म्हणजे काय, तर आपली प्रॉपर्टी. आपली प्रॉपर्टीचं कुंपण कुठवर, तर आपल्या घरापुरतं, आपल्या उंबऱ्यापुरतं. आपल्या घराबाहेर आपला धर्म काय आहे याची व्हॅल्यू कुणालाच नाही, कारण आपण मुळातच नागरिक आहोत एका धर्मनिरपेक्ष राष्ट्राचे. आपल्या राष्ट्राला, आपल्या देशाला कोणत्याच धर्माची ओळख नाही, अशा मानसिकतेचा मी व्यक्ती आहे. माझी धर्माबाबत असलेली व्याख्या आणि आकलन हे पूर्णतः आंबेडकरवादी दृष्टिकोनातून आहे आणि हे मला जे जे लोक ओळखतात त्यांच्यापासून लपून राहिलेलं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्माची गरज का या प्रश्नावर प्रतिपादन करताना म्हटलं होतं की धर्म माणसाला श्रद्धा देतो आणि श्रद्धेतून मनुष्याला आशा मिळते आणि मनुष्य हा आशेवरच जगत असतो, स्वतःचा उत्कर्ष साधत असतो, स्वतःचा विकास करत असतो. म्हणून वैयक्तिक पातळीवर का होईना धर्म हा फार महत्त्वाचा असतो. दोस्तो, मी इस्लाम शत्रू नाही, वास्तविक पाहता कोणत्याही धर्माचा शत्रू नाही, परंतु मी मुस्लिमांचा हितचिंतक जरूर आहे. माझा इस्लाम आणि मुसलमानांशी आलेला संबंध तसा फार जुना. मी तिसरीत असेपर्यंत मुसलमान नेमके म्हणजे कोण हे मला ठाऊकच नव्हतं, कारण मी ज्या वस्तीत राहायचो तिथे कोणी मुसलमानच नव्हतं. कधीतरी स्टेशन परिसरात गेलं किंवा कोणत्या नातेवाईकांकडे जाताना प्रवासात दिसलं तेवढंच. बाकी ते काय वय असतं का कोण कोणत्या धर्माचा आहे हे समजायला? कोवळं वय कोवळं मन. पण या सगळ्यांना कुठे सुरुंग लागला माहिती आहे?
इयत्ता चौथीत असताना, लक्षात घ्या, चौथीत असताना इतिहासाचं पुस्तक, छत्रपती शिवरायांचा तो घोड्यावर बसलेल्या जबरदस्त पोजमधला फोटो कोण कसा विसरू शकेल? त्या फोटोनं तर माझ्या पिढीला पहिला खराखुरा सुपर हिरो दिलेला आहे. पण हा इतिहास शिकताना आणि तो शिकवला जाताना जी भेसळ मेंदूत भरली तिनं मात्र बरंच नुकसान करून टाकलं. चौथीत आल्यानंतर शिक्षकांनी पहिल्यांदा डोक्यात ठसवलं की आपण हिंदू आहोत, आपण चांगले लोक आहोत कारण आपण हिंदू आहोत. आपले शत्रू मुसलमान आहेत आणि ते अतिशय वाईट लोक आहेत. का? तर ते लोक दाढी ठेवतात, काळे बुरखे घालतात, दंगली करतात, कत्तली करतात, जुलूम करतात, अन्याय करतात, लोकांची घरे जाळतात. त्यांच्यापासून सुरक्षित राहायचं असेल तर शिवाजी राजा हाच आपला एकमेव हिंदू राजा आहे. अशा पद्धतीचं शिकवणारे शिक्षक आम्हाला दुर्दैवाने लाभले होते. असो, वाद नाही, कारण तो काळच होता 95-96 सालचा. गुणात्मक पातळीवर आजच्या कालखंडात आणि त्यावेळेच्या कालखंडात काही फारसा फरक नाही, सेम होतं. तेव्हाही त्याच विचारधारेनं समाज नासवला होता आणि आजही. 92-93च्या दंगलीची पार्श्वभूमी होती तेव्हाच्या समाजाला. बाबरीचा विध्वंस ताजाच होता, त्यानंतर लगोलग घडलेले 93 सालचे बॉम्बलास्ट होते. त्यामुळे मुसलमान म्हणजे गुंड, डाकू, अंडरवर्ल्ड असा समज समाजातल्या शेवटच्या तळापर्यंत अतिशय खोलवर रुजलेला होता. शिक्षकही त्याच समाजाचे घटक असतात, ते त्यांचेच प्रतिनिधी. त्यांनी आमच्या पिढीचं ब्रेन करप्ट केलेलं आहे आणि त्याची विषारी फळं 2014ला लगडली आणि 2044 पर्यंत ते तसंच घट्ट राहील इतका आपला समाज रसातळाला गेला. तर या अशा वातावरणात मी चौथीपर्यंत वाढलेलो होतो. पण 1997 साली झालेलं रमाबाई कॉलनीतल्या हत्याकांडाचा अमानुष प्रकार आयडेंटिटी क्रायसिसमधून सोडवून गेला मला. आपण हिंदू नसून मागासवर्गीय आहोत, आपलं स्वतःचं एक जात वास्तव आहे हे अधोरेखित करून गेला. असो, शाळेत कधी मुसलमान मित्र नव्हते, कॉलेजमध्येही एक दोन मुसलमान मित्र होते, तर तेही अतिशय काकडी चोरून राहायचे. मी तोपर्यंत जे काही ऐकून होतो त्यामुळे मला मुसलमानांविषयी विशेष कुतूहल होतं. कल्याणच्या गोविंदवाडीला छोटा पाकिस्तान का म्हणतात, मुसलमानांच्या घरी जेवायचं नाही असा अलिखित नियम का म्हणून आहे हे ठाऊक नव्हतं. ते मांस खातात हे ठाऊक होतं, पण बैलाचं मांस खातात हे आपल्याला निषिद्ध आहे हे ठसवून आजूबाजूवाल्यांकडूनच सांगितलं जात होतं. आणि गंमत म्हणजे या लोकांचेच, म्हणजे हे सांगणारे जे लोक होते ना, त्यांचे आवडते हिरो कोण होते? आमिर खान, शाहरुख खान, सलमान खान, हे सगळे फेवरेट हिरो होते. असो, पण माझी वैचारिक बैठक या बाबतीत पक्की व्हायला सुरुवात तेव्हाच झाली जेव्हा माझ्या मामांचे मित्र प्राध्यापक मारूफ बशीर सर यांच्याशी माझी ओळख झाली. 2002चं वर्ष होतं. प्राध्यापक बशीर सर म्हणजे 5 वेळेचा नमाजी माणूस, मुल्लासारखा पेहराव, पायाच्या घोट्यांपर्यंत ओढून घेतलेला पायजमा आणि काळा डाग पडलेलं कपाळ, पांढऱ्या कुर्त्यावरचं उंची अत्तर, छानसा चष्मा आणि मेहनतीनं वाढवलेली दाढी. सरांशी भेटलो तेव्हा प्रचंड इम्प्रेस झालो होतो. अतिशय जबरदस्त वक्तृत्व शैली असलेला हा माणूस माझ्यावर प्रचंड प्रभाव पाडून गेला. सरांनी विचारलं, वाचन करतोस का? मी म्हणालो, सध्या काय वाचतोयस मग? या प्रश्नावर सहज उत्तर दिलं होतं की सर मिलिंद प्रश्न वाचतोय.
राजा मेनांदरने भंते नागसेनाला धर्मचिकित्सेविषयी विचारलेल्या प्रश्नांसंदर्भात त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि म्हणाले की कोणीतरी सांगितलंय म्हणून त्यांचं उत्तर प्रमाण मानू नये. आधी तू स्वतः सर्व धर्मग्रंथांचा अभ्यास कर, वाचन कर, त्यातून तुला जे आकलन होईल तेच तुझं खरं उत्तर असेल. मी लगेच म्हटलं त्यांना, द्या मग मला कुराण आणून, पण मराठी भाषांतरच द्या. सरांनी महिन्याभरानं डिमांड पूर्ण केली. 10वीच्या सुट्ट्या चालू होत्या. लागलीच 7 दिवसात कुराण वाचून पूर्ण केलं. वाचत असताना लक्षात आलं की हे तर भाषांतर आहे, अजूनही लोकांनी कुराणचं भाषांतर केलेलं असेलच की. म्हणून कुराणच्या एक नव्हे तर तब्बल 6 वेगवेगळ्या भाषांतराच्या आवृत्त्या वाचून काढल्या. त्यातली आयतं तपासून पाहिली. त्यातल्या अनेक आयतांवर सरांशी, त्यांचे सहकारी आरिफ उस्मानी, आमीन मोईन तुल्ले, सिया काबीर आणि अन्य अभ्यासकांशी चर्चा केली. खरं तर कुराण मला त्या वयात फारसं कळालेलं नव्हतं. इस्लाममध्ये मूर्तिपूजा अमान्य आहे, पण इतर मूर्तिपूजकांना प्रबोधनाऐवजी तुच्छतेने लेखण्याचा जो काही प्रकार इस्लामवाद्यांकडून केला जातो तो मला अमान्य असल्याचं त्यांना सांगितलं. इस्लाममध्ये महिलांना बुरख्याची सक्ती का आहे याचं मला लॉजिकल आन्सरच नाही सापडलं, अशी तक्रार मी अनेकांकडे केली. त्यावर माझं शंका निरसन होईल असं कोणीच उत्तर देऊ शकलं नाही. माझे प्रश्न खूप साधे, सोपे आणि सरळ असायचे, जसे की जिथं इस्लामचा उदय झाला तिथंच, म्हणजे ज्या वाळवंटी प्रदेशात, त्या वाळवंटी प्रदेशात पुरुष पांढऱ्या कपड्यात तर स्त्रिया काळ्या बुरख्यात, ही अमानवीय गोष्ट वाटत नाही का? काळा रंग अधिक उष्णता शोषून घेतो, सूर्याची अतिनील किरणं जास्त शोषून घेतो, तरी काळ्या बुरखाचाच आग्रह का? महिलांना देखील पांढऱ्या बुरख्याचा पर्याय का दिला गेलेला नाहीये? किंवा आत्ताच्या काळातही तशी सोय का केली जात नाहीये, तशी फ्लेक्झिबिलिटी का दाखवली जात नाहीये? मला त्याच्यावर उत्तर मिळालं नाही. मला त्याच्यावर उत्तर मिळालं नाही. संगीत माणसाच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका निभावतं, पण मग इस्लाममध्ये डफ वगळला तर इतर वाद्य हराम का आहेत? दारू हराम आहे, सुवर म्हणजे डुक्कर हराम आहे, पण सुका नशा का हराम नाही? असे कैक प्रश्न माझ्यासमोर आले होते आणि ते प्रश्न मी त्यांना विचारले आणि मगाशी ज्या नावांचा उल्लेख केला होता ना त्यांनाच विचारले, तर त्यांनी त्याच्यावर उत्तर द्यायला सुरुवात केली. पण ही उत्तरं देताना मला कुणी झिडकारलं नाही. त्यांच्या उत्तरांनी मी समाधानी झालो नाही ही गोष्ट वेगळी, पण त्यांनी एक क्लिअर कट गोष्ट सांगितली होती की अल्लाह, कुराण आम्हाला महत्त्वाचे आहेत, पण त्याहीपेक्षा आम्हाला मुस्लिम विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न अधिक जवळचा आहे. त्यासाठी तुमच्यासारखी तरुण मुलं आम्हाला मदत करतील का? मी सरळ संमती दर्शवली. त्यानंतर अनेक चांगल्या वाईट गोष्टींची माझा परिचय झाला. मुस्लिम परिसरांकडे असलेलं शासनाचं दुर्लक्ष, पाण्याची कमतरता, ते राहत असलेल्या परिसरात सातत्याने उभा असणारा पोलिसांचा ताफा, स्त्रियांना झालेले दंतक्षयाचे रोग, विद्यार्थ्यांचं 7वी 8वी नंतर वाढलेलं ड्रॉपआउटचं प्रमाण, जॉबचा बॅकलॉग, विविध बँकांकडून असलेलं त्यांना ब्लॅकलिस्टचं लोडणं, तरुण मुलांमध्ये वाढलेलं व्यसनांचं प्रमाण यासारख्या अनेक गोष्टी पाहून मी सुन्न झालो होतो. आजवर ज्या पद्धतीचं चित्र आपल्यासमोर उभं केलं गेलं होतं त्यापेक्षा अधिक भयानक पद्धतीचं आयुष्य जगणाऱ्या या समूहावर ही ॲट्रॉसिटी का म्हणून लादली जाते हे प्रश्न माझ्यासमोर उभे राहिले.
या प्रश्नांचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. या सगळ्यांसोबत काम करत असताना आम्ही 2 करिअर फेस्टिवलचं आयोजन केलं होतं. त्यात हजारो मुलांपर्यंत पोहोचता आलं. कधी डॉक्टर भालचंद्र मुणगेकर तर कधी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्यामार्फत निधी आणि जागा मिळवल्या गेल्या. माझ्या संपर्कात असलेले केतन वैद्यसारखे माझे अनेक मित्र या कामी धावून आले होते. मी त्या कामात थोडासा सहभाग दाखवू शकलो, हाच आहे तो माझा त्यांच्यासोबतचा रोल. पण या करिअर फेस्ट दरम्यान आढळून आलेली अजून एक भयंकर गोष्ट अशी की राज्यात कुठेही दंगली होत, मोहल्ल्यातली तरणी पोरं पोलीस धरून नेतात, 15-20 दिवसांनी आणून सोडतात. आणल्यावर पोरं किमान महिना 2 महिना उठायच्या लायकीची राहत नाहीत. शाळेत असतील तर शाळेतून, कॉलेजात असतील तर कॉलेजातून त्यांना हाकलून दिलं जातं. काही पोरं परत येतात तर काही अजूनही परतलेली नाहीत. ती कधी परततील याची आसही आईबापांनी आता सोडून दिलेली आहे. या मुद्द्यावर तत्कालीन गृहमंत्र्यांना अनेकदा पत्र लिहिली. हे 2012-13ची गोष्ट आहे. अनेकदा निवेदनं लिहिली, शिष्टमंडळ नेली, पण दरवेळेस दालनात बसून माघारी धाडण्यात आलं. कोण कोणत्या गुन्ह्याखाली आत आहे याचा अजूनही पत्ता नाही. असो, हे त्यांचं समाजवास्तव आता त्यांनीही ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यामुळे आता दारुल इस्लाम आणि दारुल हरबवर बोलण्यास कुणाचंच मन लजावत नाही. आपण भारताचे नागरिक म्हणून त्यांना इक्वल दर्जा दिलेला नाही. शेख पठाण तेवढे वर आलेले आहेत. अजला कासार सारख्या समूहांना तर तिथं मागासवर्गीयांसारखंच आयुष्य. मी इतक्या आत्मप्रौढीने बोलतोय की जसं माझं स्वतःचं स्टेटस खूप भारी आहे. मी जातीनं मागास आहे, माझंही स्टेटस या स्टेटसच्या लेखी, या स्टेटच्या लेखी दुय्यमच आहे. फक्त मुस्लिम आज जात्यात आहेत आणि माझा समूह सुपातून जात्यात चाललाय. असो, मुस्लिम धर्माच्या बाबतीत कट्टर आहेत, आहेतच, ते चूक आहे, असंवैधानिक आहे, पण त्यांची कट्टरता कोणी जोपासली हा सुद्धा प्रश्न आहे. कोकण, मुंबई आणि महाराष्ट्राच्या इतर भागात मुस्लिम शिवसेनेत जाणं पसंत करतात, कारण त्यांना भाजपापासून संरक्षण पाहिजे असतं म्हणून. मुसलमानांना धर्मप्रसारापेक्षा प्रबोधनाची गरज अधिक आहे, हे मुस्लिमांची नवीन तरुण पिढी खूप नीट जाणून. कुराणापेक्षा आंतरराष्ट्रीय शिक्षणाची गरज त्यांना अधिक आहे आणि हे काम जे करतायत त्यांच्या विरोधात फतवे काढणारे देखील मुसलमानच आहेत. यात शंका नाही, यात काही वेगळं नाही. फुल्यांच्या अंगावर मारेकरी कुणी धाडले होते? हिंदूंनीच ना. बाबासाहेबांवर हल्ले कुणी केले होते? सवर्ण हिंदूंनीच ना. मुस्लिम काय कोणतेही धर्म अशा नालायकपणाला अपवाद नाहीत. मुसलमान विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी कामं करणारे लोक, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून झटणाऱ्या मुस्लिम लोकांना सर्वात जास्त त्रास या फतवेबाजांकडूनच असतो. पण ते काम करणारे लोक या असल्या फतवेबाजांना केसभर पण किंमत देत नाहीत. दोस्तो, सगळेच मुस्लिम गाई ओरबाडून खात नाही. महाराष्ट्रात बीफ खाण्याचं प्रमाण कृषक संस्कृतीत अधिक आहे, हे या सत्याकडे आपण डोळेझाक करून जगतो. कत्तलखान्यात चामडं कमावण्यासाठी बैल कापला जातो, त्या चामड्यावर बाटासारख्या कंपन्या पैसा कमवतात, त्यानंतर उरणारं मांस विकलं जातं, ते विकणारे सर्वात जास्त जैन आहेत. बीफ खाणं हे जगभरात कॉमन आहे, फक्त भारतात त्याला धर्म आडवा येतो. पण बीफ विकताना, तो विकून झाल्यावर त्याच्या प्रॉफिटचा पैसा खाताना ना धर्म आडवा येतो ना देव.
सगळेच मुसलमान रोज मांस खात नाहीत, त्यांच्या शाकाहाराचा अंतर्भाव अधिक आहे. सगळेच मुसलमान 5 वेळेचा नमाज पडत नाहीत, पण 5 वेळा कर्णकर्कश आवाजात अजान देऊन नमाज पडणारे आणि महाआरत्या करणारे यात कोणताही फरक नाही. असो, उलट मी तुम्हाला वेगळं ऑब्झर्वेशन सांगतो. अजानसाठीचं मोबाईल ॲप वापरणारे मुस्लिम मी जास्त संख्येने पाहिलेले आहेत. भिवंडी महापालिकेच्या हद्दी अंतर्गत असलेल्या मोहल्ला कमिटीत काम करताना आजवर अनेक कडू गोड अनुभव आलेले आहेतच. अमर हबीब सरांना त्या काळच्या एका रिपब्लिकन नेत्याने म्हटलं होतं की नामांतराच्या लढ्यात याचं काय काम. तसंच मलाही अनेकांनी तिथे प्रश्न विचारले होते, इसका इधर क्या काम. एकदा तिरखी नजर टाकली की परत तो प्रश्न येत नव्हता. आता तर तो कधीच येत नाही, कारण मुस्लिमांनी CAA NRC नंतर आंबेडकर ही आपली ढाल आहे हे बऱ्यापैकी कबूल केलेले, तसे ते वागतही आहेत. त्यामुळे मला परत तसले अनुभव कधीच वाट्याला आले नाहीत. उर्दू इन्स्टिट्यूटमध्ये मी आजही सहज वावरू शकतो. तिथंच गुलजार साहेबांशी एकदा भेट झाली होती. मीना कुमारी आणि तिच्या कवितांवर त्यांचं भाष्य ऐकलं होतं. अत्तराचा शौक इथेच जडला. अगदी लांबूनही कोणतं अत्तर किती दिवस मुरवलेलं अत्तर आहे हे सहज सांगू शकतो. मिठाईचे पदार्थ किती असतात, कसे असतात, ते कसे बनवतात याबद्दल शिकलो, त्यांची चव शिकलो. सँडहर्स्ट रोडला असलेल्या उर्दू इन्स्टिट्यूटमध्ये, उर्दू मरकज म्हणतात त्याला, फारुख शेख अधूनमधून यायचं आहे. कॉमन मॅनचा हिरो असलेला माणूस आतून अतिशय संवेदनशील. त्यांच्या बोलण्यातून अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. मी त्यांनाही प्रश्न विचारलेला होता की काबा असो किंवा एखाद्या छोट्या कसब्यातली छोटी मस्जिद, तिथं सर्वांना समान वागणूक मिळते. जगातील सर्वात धनवान मुसलमान असला तरी चार चौघात मिळूनच नमाज पठण करावी लागते. व्यक्तिपूजा, प्रतीकपूजा, मूर्तीपूजा यास इस्लाम विरोध करतो. मग मुस्लिम महिलांना मशिदीत जाण्यासाठीचं पूर्ण स्वातंत्र्य का नाही? कुराण बंदी घालत नाही असं तुम्ही सांगताय, पण मुस्लिम महिलांनी घरीच नमाज पठण करावं असा सल्लाही दिला जातो. यावर थेट का बोललं जात नाही? 3 तलाकचा विषय किंवा बुरखा सक्तीचा विषय मानणाऱ्या मुस्लिम सुधारकांना का स्वीकारलं जात नाही जाहीरपणे? या प्रश्नांवर मला त्यांच्याकडूनही उत्तर मिळालं नव्हतं. पण तिथूनच मला दावत इस्लामचं आमंत्रण आलं होतं आणि ते मी विनम्रतेने नाकारलं होतं, कारण मी विचारलेल्या अनेक साध्या साध्या प्रश्नांचं उत्तर मला मिळालं नव्हतं आणि त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याची तयारी दाखवणारेही कमीच भेटले होते, म्हणून मी ते आमंत्रण नाकारलं होतं. पण जेव्हा मला नाकारल्याचं कारण विचारलं होतं तेव्हा मी सहज सांगून गेलो होतो की धर्माचं आणि माझं पटत नाही, माझं लोकांशी पटतं. धर्माचं आवरण काढून टाका अगर नका काढून टाकू, तुम्ही लोक आहात, माझं नातं तुमच्याशी आहे, तुमच्यावर होणाऱ्या शोषणाच्या धाग्याशी आहे. इस्लामचं आणि माझं काही नातं नाही. माझं नातं सामाजिक न्यायाशी आहे, माझं नातं तुमच्या आणि माझ्यातल्या करुणाभावाशी आहे. तेव्हा फारुख शेख मागे उभे होते, ते ऐकत होते, जवळ आले, डोक्यावर हात फिरवला, स्माईल दिली आणि निघून गेले. ही गोष्ट होती 2013 सालीच्या मार्च महिन्यातली.
पण इस्लाम बरोबरच्या प्रवासात मी काय शिकलो माहिती आहे का? आनंद घेणं शिकलो, संस्कृती साजरं करणं शिकलो. फूड कल्चर हे कुणावर रोष काढण्याचं नव्हे तर आनंद देण्याचं माध्यम आहे हे शिकलो. कलाकुसर हा आयुष्याचा महत्त्वपूर्ण भाग आहे हे मी शिकलो. विणलेल्या कापडाचं सुंदर वस्त्र तयार करण्यातच खरी सृजनता आहे हे शिकलो. मेंटल ब्लॉक जपू नयेत हे शिकलो, समजलो. अत्तरासारखं आपणही सुगंधी राहावं, इतरांनाही सुगंधित करत जावं हेही शिकलो. आपल्यावर धार्मिक बाबींचं कितीही पिअर प्रेशर असलं तरी शांत राहून आपलं मुख्य ध्यान शिक्षणाच्या प्रवासावरून हटणार नाही याची काळजी कशी घ्यायची हे शिकलो. म्हणून मी म्हटलं ना की इस्लामसोबतच्या प्रवासाने मी बऱ्यापैकी प्रगल्भ झालो. कदाचित पुढेही होत राहील, पण माझे बेसिक प्रश्न होते त्याची उत्तरे मला कुणीच देऊ शकलेलं नाही आणि म्हणून मी दावत इस्लामला विनम्रपूर्वक नकार दिला होता. कदाचित माझ्या संपर्कात तशी उत्तरे देऊ शकणारे कोणी आले नसतील हे माझं दुर्दैवही असू शकतं. असो, खरं तर मी हे कधीच बोलणार नव्हतो, कारण हे फारच पर्सनल अनुभव आहेत. यात एक चूक तर एक बरोबर आहे अशा स्थितीचं वर्णन करणं नैतिकतेला पटणारं नाही. पण आज बोलावं लागतंय. कदाचित यातले अनेक संदर्भ तुम्हाला गैरलागूही वाटू शकतील, कारण यात मी जे काही अनुभव कथन केले ते 2002 ते 2016 या कालखंडातील आहेत. मला आत्ताचे अनुभव त्यात घुसडवून टाकणं योग्य वाटलं नाही. लोकांना गैरसमज असतात स्वतःबद्दलही आणि इतरांबद्दलही, ते वाढण्याआधीच वेळेत शमवलेले बरे. म्हणून हा व्हिडिओ प्रपंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मी निश्चितच 2013 ते 2024 पर्यंतच्या कालखंडातील माझे इस्लामसोबतचे अनुभव कथन करणारा पुढचा व्हिडिओ मी नक्की बनवेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझ्या काही चुका असतील, माझ्या आकलनातल्या काही चुका असतील, तुमचे काही आक्षेप असतील तर तेही मला कळवा. अनावधानाने इस्लामबद्दल मी जर काही चुकीचं बोलून गेलेलो असेल तर तोही आक्षेप मला कळवा, मी जरूर त्यात बदल करेन. परंतु हे सर्व सांगण्यामागचा माझा उद्देश एवढाच होता की आपण कोणत्याही गोष्टीकडे, कोणत्याही धर्माकडे, कोणत्याही विचारधारेकडे पूर्वदूषित नजरेनं बघणं सोडलं पाहिजे. बुद्ध म्हणतो ना, यही बस सीखो, या आणि अनुभव घ्या. तसं तुम्ही सगळ्या विचारधारांचा, सगळ्या विचारप्रवाहांचा आयुष्यात एकदा तरी अनुभव घेतला पाहिजे. माणूस त्यातूनच समृद्ध होत जातो, माणूस त्यातूनच विकसित होत जातो. आपला हा प्रवाह, आपला हा प्रवास कायम असाच चालू राहणार आहे. आणि हेच तर भारताच्या लोकशाहीचं खरं स्वातंत्र्य आहे. धर्मनिरपेक्षतेची हीच तर खरी ब्युटी आहे. भेटूयात नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, सगळ्यांना शेअर करा, इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि हा प्रयत्न आवडला असेल आणि आर्थिक सहकार्य करावंसं वाटत असेल तर डेफिनेटली करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.